भव्य दिवस चोराडेकरांचं दोस्ती केसरी मैदान आणि या दोस्ती केसरी मैदानातील गट क्रमांक एकोणतीस सुटला. गट क्रमांक एकोणतीस मित्रांनो, निकाल नक्की कोण घेतला? निकाल, निकाल आणि निकाल. तास क्रमांक चार वर धावलेली गाडी कोंबडवाडीकरांची गाडी. या गाडीचं सेमीसाठी खूप खूप शुभेच्छा मित्रांनो. नक्कीच पितळाला तुम्ही गट क्रमांक एकोणतीस पाहू शकता. या गाडीला सेमीसाठी खूप साऱ्या शुभेच्छा. नंदींची नावे काही समजू शकत नाहीत, ड्रायव्हरचं नाव देखील समजलं नाही, पण नक्कीच सेमीसाठी खूप साऱ्या शुभेच्छा. काटकेर अशी लढत झाली. याच मैदान मित्रांनो विठ्ठलांचा तेजा आणि भोंगा घाटचा साथ सेमीसाठी पात्र आहे. अं, भारत आणि रायना घाटचा साथ सेमीसाठी पात्र आहे. त्यानंतर मित्रांनो अं, शनी शिंगणा शिंगणापूरचा चिमण्या, चिमण्याची हार झाली तर गाणाभाऊ सेमीसाठी पात्र आहे. त्यानंतर भिवघाट एक्सप्रेस वजीर, वजीर देखील सेमीसाठी पात्र आहे. वेगा शेवट पंचमी केसरी सर्जा, सर्जा देखील सेमीसाठी पात्र आहे. अशा या सेमीसाठी पात्र झालेल्या सर्वच नंदींना सेमीसाठी खूप साऱ्या शुभेच्छा. चालतं मग भेटू पुन्हा एकदा अपडेट्स भन्नाट अशा नवीन व्हिडिओमध्ये.